आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये भक्तांचा जनसागर ओसंडून वाहत असल्याचं आज पाहायला मिळत आहे. भाविकांनी आषाढी एकादशी निमित्त आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांची मांदियाळी आहे. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच वारकऱ्यांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. 11 पत्रा शेड भाविकांनी भरले होते. सावळ्या विठुरायाच्या दर्शनानंतर भाविक आनंदी झाले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज बुधवारी पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली. महापूजा संपन्न झाल्यानंतर विठ्ठल रखुमाईच्या पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झाली. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंबासण येथील बाळूशंकर अहिरे आणि आशा बाळू अहिरे या वारकरी दाम्पत्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा पार पडली. यावेळी त्यांनी सलग तिसऱ्यांदा महापूजा करण्याचा मान मिळाल्याने पांडुरंगाचे आभार मानले आहेत. पांडुरंगाच्या आशीर्वादानं सरकार चांगलं काम करत असून प्रत्येक घटक सुखी समाधानी व्हावा हेच मागणं विठ्ठलाकडे मागितल्याचं त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपुरात टोकन दर्शन सुरू होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. यासाठी 103 कोटींचा निधी शासनाकडून उपलब्ध करून त्यासाठी 103 कोटी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तिरुपती बालाजीच्या धर्तीवर ही सेवा देण्यात येणार आहे.